29 महानगरपालिकांची निवडणूक प्रक्रिया आज संपूर्ण राज्यभरात मतदान प्रक्रिया सुरू आहे. आज सकाळी 7:30 वाजल्यापासून या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आतापर्यंत अनेक ठिकाणी काही गोंधळ झाले आणि किती टक्के मतदान पार पडलं या सर्व ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडी आता आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम किती टक्के मतदान पार पडलं ते आपण पाहूया. मुंबई महानगरपालिकेमध्ये 17.73% मतदान पार पडलेलं आहे. तसंच ठाणे महानगरपालिकेत 19% मतदान पार पडलेलं आहे. पुण्यामध्ये 12.50% मतदान पार पडलंय. नवी मुंबई महानगरपालिकेत 15% मतदान, तर कल्याण डोंबिवलीमध्ये 17.53% मतदान आणि नाशिकमध्ये 14.31% मतदान पार पडलेलं आहे. हे सकाळी 11:30 वाजेपर्यंतची ही जी आकडेवारी आहे. हे मतदान प्रक्रिया पार पडते अजून, पण काही ठिकाणी गोंधळाची परिस्थिती देखील निर्माण झाली आहे. त्याबद्दल जान्हवी आपल्याला सांगेल.
एकूणच पाहायला गेलं तर सकाळपासून एकदम स्थिर आणि शांततेत मतदान प्रक्रिया पार पडत होती. अशातच दुपारनंतर आपल्याला कुठेतरी फारसा गोंधळ पाहायला मिळाला. एकूणच या मतदान प्रक्रियेत नेहमीप्रमाणे शाई वापरली नव्हती, तर मार्करचा वापर करण्यात आला होता. तर या मार्करच्या वापरण्यावर देखील विरोधकांनी तसेच सत्ताधाऱ्यांनी देखील आरोप केलेत. आपण पाहायला गेलं तर काँग्रेसचे प्रवक्ते आणि नेते सचिन सावंत यांनी मतदान प्रक्रियेच्या शाईवर आक्षेप घेतलाय आणि त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलं की कशा प्रकारे ही हातावरची शाई पुसली जातीये. त्यांनी सॅनिटायझरच्या माध्यमातून ही शाई पुसून दाखवली आहे आणि कशा प्रकारे दुबार मतदार या पद्धतीने होईल यावर त्यांनी निवडणूक प्रक्रियेवर ऍक्च्युली त्यांनी गंभीर आरोप केलेत. तर यानंतर राज ठाकरे यांनी देखील मतदान केलं आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. या प्रतिक्रियेत देखील त्यांनी असं सांगितलंय की शाईच्या ऐवजी मार्करचा वापर केला गेला, यामुळे दुबार जे मतदार आहे त्यांची संख्या वाढू शकते. आणि या सगळ्या प्रक्रियेत बघायला गेलं तर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा मार्करच्या या प्रक्रियेला विरोध केला. यावर फडणवीसांनी देखील उत्तर दिलंय की जर विरोधकांना काही आक्षेप असतील तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे थेट तक्रार दाखल करावी. आणि उद्धव ठाकरे यांनी देखील या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटलंय की ही शाई पुसली जात नाहीये तर लोकशाही पुसली जातीये, असे गंभीर आरोप आपण सत्ताधारी आणि विरोधकांकडून होताना दिसतायत. पण यापुढे बघायला गेलं तर या सगळ्याचे परिणाम एकूणच मतदानावर होणार आहे. काही ठिकाणी गोंधळ देखील पाहायला मिळाला, काही ठिकाणी मतदानाच्या ज्या मशीन्स होत्या त्या देखील व्यवस्थित सुरू नव्हत्या, यामुळे नागरिकांमध्ये देखील असंतोष होता. एकूणच पुढची परिस्थिती काय आहे, काय सांगशील तू संचारी?
बरोबर आहे. जसं विरोधकांनी टीका केली आहे तसंच सत्ताधाऱ्यांनी सुद्धा या प्रक्रियेवरती टीका केली आहे.
हे वाखाणण्याजोगं आहे, कारण रुपाली चाकणकर असतील किंवा संजय शिरसाट असतील यांनी देखील ही जी प्रक्रिया आहे की शाईच्या ऐवजी आता मार्करचा वापर करण्यात आला आहे, या प्रक्रियेवरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. आणि भूषण गगराणी जे आहेत महापालिकेचे आयुक्त, त्यांनी देखील याबाबत स्पष्टता दिली आहे. राज ठाकरे काय म्हणालेत की राज ठाकरे सुद्धा म्हणालेत की लोकशाहीसाठी ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की शासन जे आहे ते आता संपूर्ण सत्ताधाऱ्यांना निवडून आणण्यासाठीच प्रयत्न करते.
एकूणच संचारी पाहायला गेलं तर निवडणुकीच्या 24 तासाआधी प्रचार संपतात. परवा 5:30 पर्यंत प्रचार संपायला हवे होते, पण काल राज ठाकरेंनी देखील आरोप केलेत की मतदारांना काल 5 वाजेपर्यंत भेटण्याची मुभा दिली होती, उमेदवारांना भेटण्याची मुभा दिली होती. यावर देखील राज ठाकरेंनी आरोप केला होता आणि कालच राज ठाकरेंनी मशीनवर हे गंभीर आरोप केले. त्यांनी म्हटलं की हे पहिल्यांदा होतंय, इतिहासात पाडू मशीन हे असं पहिल्यांदा होतं आणि याबद्दल नेत्यांना काहीही कल्पना दिली नव्हती की या प्रक्रियेबद्दल एकूणच काही कल्पना दिली नव्हती.
पाडू मशीन.
यानंतर भूषण गगराणी यांनी देखील यावर स्पष्टीकरण दिलं आणि काही भागात हे पाडू मशीन वापरण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. पण त्यानंतर देखील आज निवडणूक प्रक्रियेत खूप गोंधळ पाहायला मिळाला. एकूणच शाई आणि मार्कर यावर जोरदार सत्ताधारी आणि विरोधकांनी देखील टीका केली आहे. तर पण यापुढे या मतदान प्रक्रियेवर काय गोंधळ निर्माण होतो, आता तरी सध्या दुपार आहे, संध्याकाळपर्यंत काय परिस्थिती निर्माण होते हे मात्र पाहणं गरजेचं ठरणार आहे.
आणि या पुढील ज्या काही अपडेट्स असतील त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यासाठी Time Maharashtra सोबत जोडलेले राहा.